एक अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. बांधकामाच्या गड्ड्यात पडून 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावरील इंद्रायणी हॉटेल समोर तपोवन नगर परिसरात शनिवारी सायंकाळच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. बांधकामासाठी खोदलेल्या सुमारे 10 ते 12 फूट खोल खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्यात पडून 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. मृत मुलाचे नाव शाहू, वय वर्ष 4 असे असून तो या परिसरातच राहणारा होता. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण तपोवन नगर परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बांधकामाच्या ठिकाणी साचलेल्या पाण्याजवळ एका चप्पल दिसल्याने काही नागरिकांना संशय आला. त्यांनी तत्काळ शोध घेतला असता पाण्यात एक चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला. ही माहिती मिळताच परिसरातील नागरिकांची एकच गर्दी झाली. काही वेळातच घटनास्थळी मोठ्या संख्येने लोक जमा झाले होते. दरम्यान माहिती मिळताच पोलीस आणि महानगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस कर्मचारी आणि पालिका पथकाने पाण्यातून मुलाचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर परिसरात हळहळ आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत बांधकामस्थळी सुरक्षा उपाययोजना न केल्याबद्दल संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांचा आरोप आहे की बांधकामाचे काम सुरू असतानाही गड्डा खुला ठेवण्यात आला आणि सुरक्षतेची कोणतीही काळजी घेतली नाही. दरम्यान पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर तपोवन नगर परिसरात शोककळा आणि संतापाचे वातावरण आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.